नमस्कार. उन्हाळा सुरू आहे, प्रत्येक गृहिणीची वाळवण करण्याची तयारी सुरू आहे. ऊन खूप असल्यामुळे आता वाळवण करून घेतलं की ठीक राहतं आणि उन्हाच्या आधी करा बरं का, सकाळी लवकर किंवा रात्रीच्या वेळेला केले तरी चालतात हे चिप्स. उपवासाचे बटाट्याचे चिप्स आज आपण रेसिपी बघणार आहोत. तर बघा मी काय केलं आहे, बटाटे घेतले आहेत एक किलो, छान त्याला धुवून घ्यायचं आहे. नंतर आपण त्याची मस्तपैकी साल काढून घेणार आहोत आणि त्याचे असे एकसारखे असे चिप्स काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी अगदी तुरटी टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे जे आपण चिप्स पाडले आहेत सगळे एकसारखे ते टाकून घ्यायचे आहेत. एकसारखे यासाठी की ते परफेक्ट शिजतात. मग नंतर आपण एका गॅसवर मोठ्या गंजामध्ये पाणी ठेवणार आहोत गरम करण्यासाठी, त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. नंतर आपण जे हे तुरटीच्या पाण्यामध्ये टाकलेले चिप्स आहेत ते काढून घेणार आहोत आणि त्याला आपण एका भांड्यात काढून जे आपण हे गंजामध्ये गरम पाणी केलं आहे मीठ टाकून त्यामध्ये टाकून देणार आहोत. चिप्स शिजत असताना आपल्याला याला सत्तर ते ऐंशी पर्सेंटच शिजवायचं आहे, म्हणजे काय होईल की त्याचे तुकडे होणार नाहीत आणि परफेक्ट वाळू घातला जाईल. नंतर बघा मी काय केलं आहे, त्याची पूर्वतयारी, एक गंज घेतला आहे, त्यावर जी बांबूची पाटी असते ती आपण ठेवून घेतली आहे. नंतर याला उकळी आली तर मी चिप्स हाताने दाबून बघितला आहे, तर अंदाजे सत्तर ते ऐंशी पर्सेंट या ठिकाणी हा चिप्स शिजला आहे. बघा किती परफेक्ट असा शिजला आहे आणि थोडा ट्रान्सपरंट पण झाला. असा परफेक्ट शिजला की आपण चिप्स काढून घेणार आहोत. सगळे चिप्स आपण काढून घेतले आहेत. थोडं थंड झाल्यानंतर आपण त्याला एका बाच टाकली आहे आणि त्यावर एक कापड टाकून घेतलं आहे. मी या ठिकाणी साडीचा वापर केला आहे. सिल्कची साडी यासाठी वापरली आहे की त्यावरचे चिप्स पटापट निघतात, अडकत नाहीत आणि प्लास्टिकपेक्षा कापड कधीही उत्तम. त्यानंतर असा एक एक चिप्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा वाढवून घ्यायचे आहे. हे चिप्स आपण बिना उन्हाचेही वाढवू शकतो. नंतर परफेक्ट असे चिप्स बनवून तयार आहेत. बघा असे आपण यांना तळून घेणार आहोत. पांढरे शुभ्र असे चिप्स बनण्यासाठी कमी तुरटीचा वापर करा आणि जास्त पाण्याचा वापर करा आणि असे परफेक्ट असे चिप्स करून घ्या. त्यानंतर या चिप्सवर आपण मीठ आणि तिखट टाकून पण खाऊ शकतो किंवा ऑलरेडीच मीठ असल्यामुळे असेही खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, उपवासाचे वाळवण नक्की करून ठेवा, म्हणजे वर्षभर पुरेल. Happy summer.